नमस्कार. आज मी आपणाला माझ्या आयुष्यात स्वामींनी काय केलं आणि स्वामींनी काय काय अनुभव दिले त्यातला एक अनुभव शेअर करणार आहे. अनुभवांची शिदोरीच आहे आणि ती एका पाठोपाठ मी आपल्यापुढे घेऊन येणारच आहे. कारण महाराजांची भक्ती कशी असावी हे महाराजांनी शिकवलं. सुरुवातीला जर म्हणालात तर 2004पर्यंत मला महाराज श्री स्वामी समर्थ हे नावच माहीत नव्हतं. 2004मध्ये स्वामी माझ्या आयुष्यात आले. त्याचं कारण म्हणजे काय, मी खूप आजारी असायचे आणि माझे सगळे रिपोर्ट्स वगैरे नॉर्मल असायचे, मेडिकल सगळं चालू होतं, रिपोर्ट्स नॉर्मल असायचे, डॉक्टरही काही करू शकत नव्हते. अशावेळी माझी एक मैत्रीण म्हणाली, अगं सुजाता, तुझे रिपोर्ट सगळे नॉर्मल येत आहेत, काही होत नाही आहे, तर पुण्यामध्ये भाऊ आहेत ज्यांच्याशी स्वामी बोलतात, आपण त्यांच्याकडे जाऊया आणि बघूया काय होतं आहे ते. आणि मग आम्ही भाऊंकडे गेलो. भाऊनी 6 महिने खूप प्रयत्न केले, पण त्याच्यातूनही काही निष्पन्न होत नव्हतं. तेव्हा भाऊनी मला सांगितलं, आजपासून सगळं सोडून दे, सासर माहेर सारं काही तुझं स्वामीच आहेत, आई बाप सगळं काही स्वामीच, आणि त्यांच्यावर सगळा भार सोडून दे आणि तेच तुला ह्या सगळ्या संकटातून सगळ्या आजारातून बाहेर काढतील, दुसरं कोणीही तुला बाहेर काढू शकत नाही. आणि भाऊ मला म्हणाले की एक काम कर, स्वामींचा एक मोठा फोटो घे आणि तो घरी लाव. स्वामींचं नाव माहीत नव्हतं, स्वामींचं रूप काय हे माहीत नव्हतं. आणि मग आम्ही पूर्वी पनवेलला राहत होतो, तेव्हा आम्ही नवीन पनवेलला राहत होतो. मग आम्ही पनवेलला स्वामींचा फोटोच्या शोधात निघालो. सगळीकडे शोधलं शोधलं, स्वामींचा फोटो कुठेही सापडला नाही. एका ठिकाणी आम्हाला एक पोर्ट्रेट सापडलं. खरं सांगायचं झालं तर त्यावेळेस आमची आर्थिक परिस्थितीही नव्हती की आम्ही तो एक मोठा फोटो विकत घेऊन लावू शकू. आम्ही ते पोर्ट्रेट विकत घेतलं 80 रुपयाला. एक कार्डबोर्ड घेतला, त्याच्यावरती तो फोटो चिकटवला, त्याच्यावरती प्लास्टिक लावलं आणि स्वामींच्या घरामध्ये स्वामींची स्थापना केली. आणि तेव्हापासून स्वामींची वेडीवाकडी भक्ती सुरू झाली. आणि मग स्वामींना जाणून घेण्यासाठी काय, तर त्यावेळेचे मग अभ्यास म्हणून स्वामींचे ग्रंथ वाचायला सुरुवात केली. स्वामी नक्की काय आहेत, मग स्वामींचे ग्रंथ वाचण्यास सुरुवात केली. भाऊंकडे जाणं येणं होतं आणि मग त्यावेळेस स्वामींची वेडीवाकडी भक्ती चालली होती. आणि त्यावेळेस असा एक प्रसंग घडला, की भयंकर आजार, भयंकर आजार, काही त्रास हे समजत नव्हतं. आर्थिक अडचणी होत्या आणि एक शौक म्हणून फार अगोदर मारुती व्हॅन घेतली होती आणि मिस्टर मोरेंच्या मित्रांनी ती गाडी घेऊन त्यांच्या गावी नगरला गेले आणि नगरला गेल्यानंतर काय झालं, त्या गाडीचं ॲक्सिडेंट झालं, अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये समोरून एक बाईकवाला त्या गाडीवर येऊन आपटला होता आणि दुर्दैवाने त्यात त्याचा अंत झाला. त्या गाडीवर केस लागणार, गाडी माझ्या नावावर होती आणि मग काय करायचं हे समजत नव्हतं. तर गाडी तर दुसऱ्याने घेऊन गेलेला आहे, गाडीचा मालक दुसरा आहे आणि मग गाडीच्या मालकावरती केस लागते. त्यावेळेस मग भाऊंना फोन केला आणि भाऊनी मग त्यावेळेस मला सांगितलं की गुरुलीलामृत ग्रंथाचं पारायण कर, म्हणजे तू ह्या सगळ्या प्रसंगातून महाराज तुला बाहेर काढतील. माझ्याकडे ग्रंथ तर अगोदर काहीच नव्हते. गुरुलीलामृत ग्रंथ पूर्ण पनवेलमध्ये शोधला, सगळे पुस्तकांची दुकानं आम्ही शोधली, ग्रंथभांडार शोधले, कुठेही गुरुलीलामृत ग्रंथ भेटला नाही. आणि अशाच एका पुस्तकाच्या दुकानातून बाहेर येत असताना रस्त्यावर एक रद्दीवाला बसला होता आणि त्याच्याकडे रद्दीचे सगळे ग्रंथ पडलेले होते आणि त्या रद्दीमध्ये आम्हाला गुरुलीलामृत ग्रंथ भेटला आणि मग तो गुरुलीलामृत ग्रंथ त्या रद्दीवाल्याला पैसे देऊन विकत घेतला आणि घरी घेऊन आलो. त्या ग्रंथाचं पारायण केलं. पारायण केल्यानंतर ती केस फक्त ड्रायव्हरवरती लागल्या गेली, गाडीच्या मालकावरती म्हणजे माझ्यावरती केस लागली गेली नाही. ही महाराजांची लीला. आणि महाराजांनी तेव्हापासून, तेव्हा भक्ती तर काहीच माहीत नव्हतं, पण एक भाऊनी सांगितलं होतं गुरुलीलामृत ग्रंथाचं पारायण कर आणि मी ते अगदी मनापासून भावाने केलं होतं आणि महाराजांनी तो एक सुरुवातीला मला सगळ्यात मोठा अनुभव दिला. आणि हे असे अनेक अनुभव आहेत की ते अनुभव मी तुम्हाला तुमच्यासमोर सांगणारच आहे. आणि त्याच्यानंतर महाराजांनी शिकवत गेले की आपली भक्ती कशी असावी, काय असावी, काय करावं, हे महाराज नंतर हळूहळू शिकवत गेले. आणि ते कसे शिकवत गेले आणि महाराजांनी कसं घडवलं, वेगवेगळ्या प्रसंगातून महाराजांनी कसं बाहेर काढलं, स्वतः येऊन किती वेळा दर्शन दिलं, हे सगळे अनुभव मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर का आपल्याला हा अनुभव आवडला, हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा अनुभव सगळ्यांसाठी शेअर करा, जेणेकरून काय होईल, स्वामी आपल्यासाठी काय करतात आणि कसे आपल्या भक्तासाठी धावून येतात हे सगळ्या भक्तांना समजेल आणि त्यांची भक्ती त्यांच्या अंतरंगात दृढ होईल, एवढीच अपेक्षा आहे. श्री स्वामी समर्थ.